महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष महोदय आपलं मनापासून स्वागत करतो. आज पत्रकार परिषद घेण्यामागचं कारण, आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय माजी आमदार शिंदे साहेब हे मुंबई दौऱ्यावर अशासाठी आलेले आहेत. योग्य गणपती असल्यामुळे सगळे कार्यकर्ते त्याच्यात दंग असल्यामुळे आज आम्ही काल विसर्जन पहिल्या दिवसाचं झालं, 2 दिवसाचं, आज आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांशी संवाद साधते आणि पत्रकारांशी संवाद साधते. हा साहेबांच्या दौऱ्याचा अर्थ आहे. पत्रकारांशी संवाद साधण्यामागचा आमचा सगळ्यात महत्वाचा जो कार्यक्रम आहे तो असा आहे की आमच्या पक्षाचे संस्थापक आणि एकूणच रिपब्लिकन पक्ष जो स्थापन झाला त्याचे संस्थापक सरचिटणीस बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे जे राज्यसभेचे उपसभापती म्हणून राहिलेले आहेत, त्यांच्या जन्मशताब्दी सोहळ्याला येत्या 25 सप्टेंबरला सुरुवात होते आहे आणि त्या अनुषंगाने नागपूरमध्ये आमच्या पक्षाच्या वतीने मेळाव्याचं आयोजन केलं आहे, जन्मशताब्दी सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे आणि या निमित्ताने सर्व जिल्ह्या जिल्ह्यात जाऊन कार्यकर्त्यांशी चर्चा करून बॅरिस्टर साहेबांच्या जन्मशताब्दी सोहळ्याची तयारी, त्या अनुषंगाने कार्यकर्त्यांना सूचना आणि येणारी निवडणूक, येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आम्ही आमच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यासाठी हा सगळा दौरा आहे. आज पहिली सुरुवात आपण मुंबईतून करतो आहोत. मध्ये 2 दिवसाचा गॅप घेऊन आम्ही 12 तारखेला अकोला सकाळी आणि संध्याकाळी अमरावती, 13 तारखेला सकाळी वर्धा, संध्याकाळी नागपूर, 14 तारखेला सकाळी भंडारा, संध्याकाळी गोंदिया आणि 15 तारखेला चंद्रपूर आणि गडचिरोली असा आमचा सगळा विदर्भाचा दौरा ठरलेला आहे. आम्हाला दुसऱ्या टप्प्यामध्ये संभाजीनगर, लातूर, नांदेड ज्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते त्या त्या ठिकाणी या बैठका करायच्या आहेत. त्यात धुळे आणि जळगावमध्ये सुद्धा आमचे कार्यकर्ते, अशा सगळ्या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आम्हाला दौऱ्याचा हा कार्यक्रम आहे बॅरिस्टर साहेबांच्या जयंतीचा जन्मशताब्दी सोहळ्याच्या तयारीच्या अनुषंगाने. तर त्या कार्यक्रमाची सुरुवात आज मुंबईमध्ये साहेब जे आले 2 दिवसापासून आहे. आता मी पवार साहेबांची पण भेट घेतली. राजकीय बाबींचा थोडी जर विचार करता आम्ही काहीतरी सांगावं, पवार साहेबांची आम्ही भेट घेतली. त्यांचं म्हणणं आहे गणपती विसर्जनाच्या नंतर जागा वाटपाची चर्चा होईल, त्याला आम्ही तुम्हाला निश्चित बोलावू. आम्ही अपेक्षा करतो की महाविकास आघाडी आम्हाला गोरगरीब त्याच्यात सामावून घेईल, जागा वाटपाची चर्चा होईल. परंतु समजा समजा माझा जो शब्द व्यवस्थित आहे, समजा काँग्रेस पक्षाने प्रदेशाध्यक्ष विरोधी पक्षनेते वडेट्टीवार साहेब असतील, ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात असतील, आम्ही मागच्या 6 तारखेला गेल्या महिन्यात दिलीप पवार साहेबांची भेट घेतल्यावर त्यांनी काँग्रेसच्या नेत्यांच्या भेटी घेण्याच्या संदर्भात आम्हाला सूचना केली होती. आम्ही या तीनही नेत्यांना भेटण्याचा प्रयत्न करतो आहोत, त्यांची वेळ आम्हाला मिळाली. आम्हाला असं वाटतंय की काँग्रेसवाल्यांना आम्हाला आघाडीमध्ये घेण्याची इच्छा आहे की नाही, हा एक आमच्यापुढे प्रश्न आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या तरी निर्माण झालेला आहे. जर त्यांची तशी तरी इच्छा नसली तर मग आम्हाला आमच्या स्वतंत्रपणे निवडणुका लढवण्याची तयारी करावी लागेल. पण पवार साहेबांशी आम्ही जे बोलतो त्यांचं म्हणणं हे आहे की आम्ही आघाडी म्हणू शकतो.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुमची त्यांना मदत झाली. तसेच सिंहाचा पण खारुताईचा वाटा तो तुमच्या पक्षाने उचललेला आहे. जिथे पक्षाची ताकद आहे विदर्भ, मराठवाडा, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, या पट्ट्यामध्ये त्यांना सेटबॅक बसू शकतो ना जर तुम्ही नसले तर.
हे पहा, आता त्यांना जर थोडीफार राजकीय जाण असेल तर ते आमच्याशी बोलतील असा आम्हाला वाटतं.
राजकारणातले भीष्म पुरुष म्हटले जातात हे शरद पवार जर त्यांना लीड करत असतील तर पवारांचा शब्द टाळता येणार नाही यांना.
परंतु जर त्यांना पवार साहेबांनी सांगितलं आहे की आमच्या अजून चर्चा बाकी आहे, आमच्या चर्चेच्या वेळेला आम्ही निश्चित तुम्हाला बोलावून घेऊ. आता ते गणेश विसर्जनाच्या नंतर अनंत चतुर्दशीच्या नंतर त्यांच्या बैठका सुरू होतील, त्याच्यामध्ये आम्हाला बोलवतील. परंतु आम्ही जसं पवार साहेबांना सातत्याने भेटत आलेलो आहे तशी सहज भेट काँग्रेसच्या नेत्यांची होत नाही आणि शिवसेनेच्या नेत्यांची होत नाही. त्यांच्या ज्या ज्या नेत्यांना आम्ही भेटलो, म्हणजे अमित सावंत असतील खासदार, माजी खासदार विनायक राऊत साहेब असतील, रावते साहेब असतील, माजी मंत्री, सगळ्यांना आम्ही भेटलो. अनिल देसाई असतील खासदार, या सगळ्यांना भेटण्याचे त्यांच्या माध्यमातून उद्धवजींची भेट व्हावी आणि आघाडीमध्ये त्यांनी आम्हाला सन्मान करून सामावून घ्यावं. परंतु आघाडीला जर असं वाटत असेल की आम्हाला कोणाची गरज नाही, आम्ही आमच्या ताकदीवर येऊ शकतो, तर त्यांना शुभेच्छा.
मोदी सरकारचा पराभव करता करता 400 पारचा नारा थांबवण्यामध्ये जो काही प्रभाव होता मतांचा, त्या प्रभावामध्ये तुमची मतं होती. आणि राज्यातील या सत्तेला जर थोडी जर लढत द्यायची असेल तर तुमच्याशिवाय पर्याय राहिला नाही पाहिजे यांना. मग त्यासाठी तुमचं दबाव तंत्र कामी येत नाही.
बघा, प्रश्न असा आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जी भूमिका महाविकास आघाडीने आणि देशात इंडिया आघाडीने काय भूमिका होती की या देशाचं संविधान आणि लोकशाही धोक्यात, त्यामुळे आम्ही सगळ्यांनी पूर्ण विचारांती आमच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची, राज्य पातळीच्या असेल, केंद्रीय पातळीच्या असेल, पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून दोन दोन तीन तीन वेळा चर्चा करून आम्ही हा निर्णय घेतला की महाविकास आघाडी आम्हाला कोणी काही दिलं नाही. आम्ही आमच्या खिशातल्या पैशाने संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांचा प्रचार केलेला आहे. विशेषतः आम्ही ज्या विदर्भामध्ये आमची चांगली मत आहे त्या भागामध्ये काँग्रेसची जास्त जात, म्हणजे चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, भंडारा असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, अकोला असेल, वर्धा असेल, या सगळ्या प्रचारांमध्ये आम्ही स्वतः, मी शिंदे साहेब, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय भूपेंद्र शिंदे साहेब असतील, आमचे महाराष्ट्राचे इतर पदाधिकारी असतील, आम्ही जळगावला गेलो, आम्ही रावेरला गेलो, आम्ही बीडला गेलो, आम्ही लातूरला गेलो, आम्ही जालना, संभाजीनगर, पुणे, बारामती, सोलापूर, मुंबईमधल्या सगळ्या मतदारसंघात मुंबईच्या आमच्या टीमने, सगळी टीम आहे आमची, या लोकांनी मुंबईमध्ये शिवसेना, काँग्रेस यांच्याबरोबर आमची चर्चा पण झालेली होती. या सगळ्यांच्या प्रचारामध्ये आमच्या कार्यकर्त्यांनी उघडपणे आघाडी घेतली आणि त्यांना निवडून आणण्यामध्ये आमचा खारीचा वाटा 100% आहे. आता तो वाटा आता संविधान आणि लोकशाही हा विषय राहिला नाही. विधानसभेला गेल्या 2-3 महिन्यात लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर राज्य सरकारने जे काही चालवलेलं आहे, लाडकी बहीण योजना, वेगवेगळ्या योजना, त्याच्यामुळे तरी त्यांचं पारडं आता सध्या टफ फाईटवर आले. महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये आता त्याच्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या टफ असणार आहे.
मग लोकसभेचा जो महाविकास आघाडीच्या विजयाचा प्रयत्न आहे तो उतरवण्यासाठी की तो वाढवण्यासाठी तुमची भूमिका राहील?
नाही नाही नाही, आम्हाला कोणाच्या कैफाची गरज नाही. ते उतरवणं किंवा हे आमच्या डोक्यात नाही. आम्हाला रिपब्लिकन चळवळीचं अस्तित्व, रिपब्लिकन पक्षाचं अस्तित्व, बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडेंनी हा पक्ष बाबासाहेबांनी त्यांच्यावर विश्वास टाकला. बाबासाहेबांनी हयातीत त्यांना शेड्यूल कास्ट फेडरेशनचं सर्टिफिकेट दिलं. रिपब्लिकन पक्षाची स्थापना बाबासाहेबांच्या महानिर्वाणानंतर झाली. त्यावेळेला त्या रिपब्लिकन पक्षाचे पहिले संस्थापक बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे आयुष्याच्या शेवटपर्यंत 84 पर्यंत त्यांनी काँग्रेस विरोधात भूमिका घेतली. शेवटपर्यंत ते 3 वेळा राज्यसभेचे खासदार होते, परंतु ते विरोधकांच्या बरोबर होते. ते राज्यसभेचे उपसभापती होते 2 वर्ष. त्यांनी कधीही काँग्रेसला पाठिंबा दिलेला नाही. परंतु गेल्या 90-92 नंतरचं जे राजकारण भारतीय जनता पक्षाने देशामध्ये केलं, धार्मिक ध्रुवीकरणाचं,
कमांडर झाला.
त्याच्यामुळे आमच्या पक्षाने या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या पक्षाला पाठिंबा देण्याची भूमिका घेतली होती. आणि देशातलं जे राजकारण आहे ते त्यावेळेस चिंतेचंच राजकारण होतं. परंतु आताची स्थिती विधानसभेच्या निवडणुकीतली परिस्थिती राहिलेली नाही. आणि हे जर समजण्यासारखे चाणाक्ष मंडळी काँग्रेसवाले असतील, शिवसेनेवाले असतील, तर ते आमच्याशी बोलतील. आता ते जर आमच्याशी बोलणारच नसतील तर विदर्भामध्ये आम्हाला मिळणारी मतं आहे ती किती आहे ते आम्हाला एकदा त्यांना दाखवावं लागेल.
तुमचा एकवचनाचा वेगळी कैवट असणार आहे.
बघा, तुम्ही आम्हाला शब्दात अडकवू नका. आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे महाविकास आघाडीसोबत राहण्याचा. परंतु महाविकास आघाडीला जर आमची गरज नसेल तर आम्ही आमच्या अस्तित्वासाठी किमान 40-50 जागा लढवण्याची तयारी आम्ही करतो आहोत. हा सगळा दौरा जो आमचा आहे तो बॅरिस्टर साहेबांच्या जन्मशताब्दी सोहळ्याची तयारी आहेच, परंतु त्याचबरोबर कारण 6 जन्मशताब्दी सोहळ्यानंतर 8-10 दिवसाने माझ्या अपेक्षेप्रमाणे पितृपक्ष जो आहे तो संपेल सर्वपित्री अमावस्येला, आणि त्याच्यानंतर 2-4 दिवसात जसं हरियाणा आणि याची रिझल्ट लागतील जम्मू काश्मीरचे, त्याच्यानंतर इमिजिएट 1-2 दिवसात माझा अंदाज असा आहे की निवडणूक आयोग महाराष्ट्रातल्या निवडणुका जाहीर करेल.
म्हणजे
म्हणजे आमच्या हातात वेळ कमी आहे,
तिकडे जर काँग्रेस पक्ष हरला, बरोबर, तर तुमच्याबद्दल निर्णय घेण्याचा निर्णय क्षमतेला गती येईल किंवा
ते त्यांनी ठरवायचं आहे.
तसा उपद्रव आपल्याला होऊ नये म्हणून कदाचित ते तुम्हाला आघाडी सामावून घेतील.
ज्याला सत्ता पाहिजे तो सगळ्यांना सोबत घेण्याचं काम करतो. त्यांना सत्ता नकोच असेल, त्यांच्या प्रदेशाध्यक्षांना जर भारतीय जनता पक्षाला सत्तेवर आणायचं असेल, कारण ह्या भूमिका अशाच आहेत ना. मुद्दाम आम्हाला लोकांना टाळलं याचा अर्थ तुम्ही काय करतात, सत्ताधारी पक्षाला इनडायरेक्टली मदतच करतात ना, आणि ते दुसऱ्यांना तुम्ही ए टीम बी टीम दुनियादारी तुम्ही बोलता. ही संशयाची पाल कुठेतरी आमच्या मनात चुकते ना.
तुम्ही या प्रकरणात नाना पटोले यांची भेट घेणार आहात?
अहो, नाना पटोलेंच्या सगळ्या पीएंना फोन करून झाले, सगळ्या पीएंना, नाना पटोलेंच्या जवळच्या माणसांना संपर्क करून झाले.
मग आता
आता नाना पटोले जर एवढे बिझी असतील तर त्यांना आज काय?
तर स्वबळावर काही निर्णय घेणार आहोत?
आम्ही आमचा निर्णय 25 सप्टेंबरला बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडेंच्या जयंती सोहळा जो आहे, जन्मशताब्दी सोहळा, तोपर्यंत आम्ही सगळ्या महाराष्ट्राचा दौरा केलेला असेल, आम्हाला आढावा झालेला असेल तयार आमचा, कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून आम्ही लढू शकतो. आम्हाला अंदाज आल्यानंतर आम्ही ठरवू ना, पाठिंबा द्यायचा का आपलं स्वतंत्र लढायचं का काय करायचं. आम्ही पवार साहेबांना सांगितलं की आम्हाला तुमच्यावर विश्वास आहे, तुम्ही आम्हाला सोबत घ्याल अशी आम्हाला अपेक्षा आहे. ते बोलवतील, त्यांनी बोलवलं तर त्यांच्यासोबत सन्मानपूर्वक त्यांनी वाटाघाटी करून जर आम्हाला सोबत ठेवलं तर सोबत.
म्हणजे आम्हाला पांडू हजार म्हटलं गाणं ऐकायला मिळेलच की आमच्या सत्तेच्या कुलपाची किल्ली हरवली.
ते आता त्यांनी ठरवायचं ना कोणाची किल्ली आहे. हे पहा, आम्ही सत्तेत आज नाही, काल नाही, परवाही नव्हतो, आम्ही सत्तेपासून बाहेर असलेले लोक आहोत.
आणि आम्हाला सत्तेपर्यंत पोहोचायचं आहे. आम्ही ज्यावेळी तुम्हाला लोकसभेला मदत केली, विधानसभेला आमची अपेक्षा असणार आहे ना.
म्हणजे विस्थापितांना जे प्रस्थापित आहेत ते मुख्य प्रवाहात आणण्यासाठी तयार नाही.
तयार नाही, तयार नाही.
म्हणजे ही शोकांतिका जी होती, बरोबर ना, तीच आज उजळत चालली आहे ना.
ती आजही आहे, तीच आज आहे. आलं लक्षात? त्याच्यामुळे आम्ही ठरवलेलं आहे, जर तुम्ही आमच्याशी सन्मानपूर्वक बोललात तर आम्ही तुमच्यासोबत, सन्मानपूर्वक बोलला नाहीत तर आम्हाला आमच्या ताकदीने जी काय असेल ती ताकद, आमच्या कार्यकर्त्याची जी काय स्वतःची आर्थिक ताकद असेल त्या ताकदीने तो लढेल.
बरं, मोठ्या प्रमाणात सरकारने दलित योजनांचा निधी कमी केला, त्यासाठी तुम्ही आवाज काय उठवला?
अहो, सरकारला सगळ्यात महत्वाचा माझा प्रश्न आहे मुख्यमंत्री महोदयांना. मुख्यमंत्री महोदय एवढेच बिझी आहेत, सामाजिक न्याय खाते त्यांच्याकडे, ते कधी भेटतील कोणाला? बार्टीच्या विद्यार्थ्यांचं आंदोलन इथं झालं, मुख्यमंत्र्यांना भेटायला काय कसरत झाली तुम्हाला माहिती आहे. तुम्ही भेटायलाच अवेलेबल झाला नाही, ते होणार कधी? एवढे प्रश्न सामाजिक न्याय खात्याच्या आत प्रलंबित आहे. रिझर्वेशन प्रमोशनचा प्रश्न आजही प्रलंबित आहे. सुप्रीम कोर्टातल्या तारखा हेच ठरवतात की काय कळत नाही. 2 वर्ष झाले, हिअरिंग कंप्लीट झाल्यात, सुप्रीम कोर्ट तारीखच द्यायला तयार नाही. काय अडले असं सुप्रीम कोर्टातलं? आज मला सांगा, सगळीकडे कंत्राटीकरण वाढले, खाजगीकरण वाढले, रिझर्वेशन संपुष्टात आणण्याचा कार्यक्रम चालू आहे, आहे ना?
बरोबर.
सगळ्या पद्धतीने चालू आहे. आमच्या सुरक्षेचा प्रश्न आहे, आज महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न आहे. सरकार, गृह खातं काय करणार आहे की नाही? आज दलितांची सुरक्षा, महिलांची सुरक्षा, विद्यार्थ्यांची सुरक्षा, विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचे शिक्षण मोठे प्रश्न आहेत. एक ना अनेक प्रश्न इथं आहे. आज तुम्ही रस्त्यात चालता, खड्ड्यांची काय अवस्था आहे? करोडो रुपये खड्ड्यांवर, म्हणजे रस्त्यांवर खर्च केले. त्या खड्ड्यांमधूनच चालावं लागतं रस्त्यात. हे कोणाला दिसत नाही का?
मला असं वाटत नाही का भाऊ की आपला पक्ष आजपर्यंत सत्ताधारी पक्षांना आपले उमेदवारी मूल्य दाखवू शकला नाही किंवा निर्माण,
ते आपण देऊ ना आम्ही, जर त्यांना बघायची इच्छा असेल,
म्हणजे हीच ती वेळ करायची.
पर्याय नाही. त्यांची तयारी नसेल तर आम्हाला आमची तयारी करावी लागेल. आणि त्याच्यासाठी हा आमचा जो आढावा दौरा आहे, तर मी सांगितलं विदर्भाचा एक दौरा, त्याच्यानंतर जे 2-4 दिवस आहे त्याच्यामध्ये आधी नांदेड आहे, नागपूर आहे, संभाजीनगर आहे, जळगाव आहे, धुळे, या 5 जिल्ह्यांमध्ये आम्ही जातो. आणि त्याच्यानंतर 25 तारखेला सगळा आढावा तयार होईल. आमच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्याच्या नंतर आमची केंद्रीय कार्यकारिणी पण होईल. आम्ही जाहीर करू 25 तारखेला.
एक प्रकारे तुम्हाला असं वाटत नाही का या सगळ्यांनी तुम्हाला गृहीत धरलंय, हे कुठेच जाणार नाही, आपल्याच मागे आहे?
त्यांना अडचणीच होईल ना, आम्हाला गृहीत धरलं, त्यांना अडचणीच होईल, त्यांनी ठरवलं.
म्हणजे आजची टॅगलाईन आहे रिपब्लिकन पक्षाला गृहीत धरलं,
धरू नये,
धरू नये किंवा धरणं अडचणीचं ठरू शकतं.
धरू नये. हे पहा, महाविकास आघाडीच्या नेत्यांनी रिपब्लिकन पक्षाला गृहीत धरू नये.
हा ना, आम्हाला आमची ताकद काय असेल ती दाखवू ना. तिथं असेल, तिथं विदर्भात असेल, मराठवाड्यात असेल, तिथं आमचे लोक आहेत, तिथं दाखवू ना आम्ही. उत्तर महाराष्ट्र आहे, मुंबई भाग आहे.